दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अर्ज भरण्यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलंय. दरम्यान Nashik लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या संपत्तीत मोठी वाढ झाल्याचं देखील यावेळी समोर आलंय. अर्जासोबत जोडलेल्या शपथपत्रात त्यांनी मालमत्तेचे विवरण सादर केले. यावेळी ही माहिती समोर आली आहे. गोडसे कुटुंबाची मालमत्ता सोळा कोटी त्र्याहत्तर लाख चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतकी असून त्यांच्या नावे सहा कोटी एकसष्ट लाख बेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचे कर्ज आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत गोडसे व त्यांच्या कुटुंबाकडे सहा कोटी पस्तीस लाखांची संपत्ती होती, परंतु गेल्या पाच वर्षात यामध्ये मोठी वाढ झाली आहे. सविस्तर पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गोडसे यांच्याकडे पाच लाख सात हजार चारशे शहाण्णव तर त्यांच्या पत्नीकडे दोन लाख अठरा हजार पाचशे चोवीस रुपयांची रोकड आहे. गोडसेंकडे सोने चांदीचे एकशे वीस ग्रॅमचे दागिने असून त्यांचे मूल्य तीन लाख एकोणसत्तर हजार पाचशे रुपये इतके आहे. गोडसे कुटुंबाकडे तीन चारचाकी वाहने आहेत. गोडसे यांची जंगम मालमत्ता आठ कोटी साठ लाख सोळा हजार चौदा रुपये इतकी आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावे दोन कोटी एकोणतीस लाख एकोणसाठ हजार आठशे ब्याऐंशी रुपयांची जंगम मालमत्ता आहे. त्याचबरोबर विविध बँका व पतसंस्था तसेच कंपन्यांमध्ये शेअर्स देखील आहे. दरम्यान अर्जासोबत जोडलेल्या शपथपत्रात त्यांनी मालमत्तेचे विवरण सादर केले असल्याने ही माहिती समोर आली आहे. Bureau report, Daksh news, Nashik.